कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणाआत्मा समितीआणि कृषी विभागाचे शेतकऱ्यांना मार्गदर्शन. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी रोजी मौजे महागाव, तालुका बार्शी टाकळी इथं कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणाआत्मा व कृषी विभाग यांच्या अंतर्गत माननीय श्री मुरली इंगळे सर, प्रकल्प संचालक, आत्मा अकोला यांच्या मार्गदर्शनात डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनमध्ये श्री जय गजानन नैसर्गिक शेती शेतकरी गटाचे अध्यक्ष माननीय श्री ज्ञानेश्वर ढोरे, पुरस्कार प्राप्त शेतकरी तथा सरपंच महागाव यांच्या अध्यक्षतेत माननीय सौ संध्याताई करवा, तालुका कृषी अधिकारी बार्शी टाकळी यांच्या प्रमुख उपस्थितीत गाव पातळीवरील प्रशिक्षण राबवण्यात येते. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व श्रुती भोसले, मंडळ कृषी अधिकारी यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना मांडली. श्री मनवर, कृषी पर्यवेक्षक यांनी नैसर्गिक शेतीबाबत मार्गदर्शन केले. नंतर संध्याताई करवा, तालुका कृषी अधिकारी बार्शी टाकळी, कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती व नैसर्गिक शेतीचे महत्त्व शेतकऱ्यांना समजून सांगितले. बायोडायनामिक शेती पंचांगाचं वाटप करण्यात आले. तसेच श्री आशिष सुर्वे, तज्ज्ञ प्रशिक्षक, सर्ग विकास समिती यांना बायोडायनामिक तरल खाद डेपो, सीपीपी युनिट, बुरशीरोधक, कीडरोधक घरचे घरी कसे तयार करावे याबाबत मार्गदर्शन केले. सीपीपी युनिट व बायोडायनामिक डेपो युनिट प्रात्यक्षिक करून दाखवले. जय गजानन नैसर्गिक शेतकरी गटाचे अध्यक्ष, गट सचिव, सदस्य, महिला सदस्य बहुसंख्येनं उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन गायगोळ, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक यांनी केले. आभार प्रदर्शन केकांत कृषी सहाय यांनी मांडले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.